कोल्हापूर पोलीस दलाकडून तीनशे एकोणऐंशी बेवारस वाहनांची लिलाव प्रक्रिया सोमवारी पूर्ण करण्यात आली. बोलीवर बोली करत अखेर हा सौदा बावीस लाख पंधरा हजार रुपयांवर थांबला. सांगलीतील वजीर गुलाब तासगावकर या स्क्रॅप विक्रेत्याने ही तीनशे एकोणनव्वद वाहने बावीस लाख पंधरा हजार रुपयांना खरेदी केली. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गुन्ह्यांमध्ये जप्त केलेली तसेच बेवारस स्थितीत आढळून आलेली वाहने अनेक वर्ष पोलीस मुख्यालयाच्या आवारात पडून होती. कोल्हापूर पोलीस दलाकडून जप्त आणि बेवारस वाहनांच्या लिलाव प्रक्रियेबाबतची नोटीस आठवडाभरापूर्वी प्रसिद्ध करण्यात आली होती. पोलीस प्रशासनाच्या नोटिसीला अनुसरून जिल्ह्यातील अनेक स्क्रॅप विक्रेत्यांनी अनामत रक्कम भरून लिलावात सहभाग नोंदवला होता. आज सकाळी पोलीस मुख्यालयाच्या आवारात जप्त आणि बेवारस वाहनांची लिलाव प्रक्रिया झाली. या प्रक्रियेदरम्यान मुख्यालयाच्या आवारात स्क्रॅप विक्रेत्यांनी मोठी गर्दी केली होती. जवळपास तीनशे एकोणनव्वद वाहने एकत्रितपणे खरेदी करण्यासाठी सदुसष्ट स्क्रॅप विक्रेत्यांची सुरुवातीपासून चढाओढ सुरू होती. प्रत्येक व्यापाऱ्याकडून पंचवीस हजार रुपये अनामत रक्कम व दोन हजार रुपये लिलावात भाग घेण्यासाठी जमा करून घेतले होते. लिलावामध्ये सुमारे तीनशे पंच्याऐंशी दुचाकी व चार चारचाकी वाहनांचा समावेश होता. सुरुवातीला सात लाख रुपयांपासून सुरू झालेली ही लिलाव बोली अखेरीस बावीस लाख पंधरा हजार रुपयांवर थांबली. सांगलीतील वजीर गुलाब तासगावकर या स्क्रॅप विक्रेत्याने ही तीनशे एकोणनव्वद वाहने बावीस लाख पंधरा हजार रुपयांना खरेदी केली. शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, इचलकरंजी विभागाचे पोलीस उपअधीक्षक समरसिंह साळवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, पोलीस निरीक्षक सुरजित सिंह राजपूत यांच्या उपस्थितीत ही लिलाव प्रक्रिया पार पडली. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी Speed News twenty फोरला सबस्क्राईब करायला विसरू नका.